नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे पनीर मटर पुलाव. अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे 10 मिनिटात हा पुलाव कसा करायचा ते पाहणार आहोत. सुरुवातीला या कपाप्रमाणे आपण 1.5 कप बासमती तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपण घेताना स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि हे निवडून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून हे 2 ते 3 पाण्याने हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि हे तांदूळ आपण 30 मिनिटासाठी पाणी घालून भिजत ठेवणार आहोत. 30 मिनिटं तांदूळ भिजेपर्यंत आपण या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पनीरचे बारीक कट केलेले तुकडे घालून घेणार आहोत. पनीर या ठिकाणी आपण 200 ग्रॅम घेतलेले आहे. 200 ग्रॅम पनीरचे बारीक कट केलेले तुकडे आपण परतून घेणार आहोत. पनीरचे तुकडे चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काजू घालून घेणार आहोत आणि काजू आणि पनीर हे चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी 1 ते 2 मिनिटासाठी हे चांगले आपण परतून घेतलेले आहे. कमी गॅसवरच हे परतून घ्यायचे आहे. हे परतून झालेले आहे. एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय केलेले आहे. हे आपण बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. खडे मसाल्यामध्ये आपण 2 हिरवी वेलची, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी हे घातलेले आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 2 तमालपत्र घालून हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. मसाल्यांचा सुगंध सुटल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची उभ्या कट केलेल्या आहेत त्या 2 मिरच्या घालायच्या आहेत आणि हे पुन्हा चांगले परतायचे आहेत. अशा प्रकारे परतून घेतलेले आहे. नंतर 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते घालून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरे या ठिकाणी आपण 1 चमचा वापरलेले आहे. जिरे हे लगेच पडले जाते, त्यासाठी आपण जिरे चांगले परतून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट आपण 2 चमचे घालून हे पुन्हा चांगले आपण गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर कांदा आणि सर्व मसाले चांगले परतून झालेले आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा मस्त असा परतून झाल्यानंतर यामध्ये धना पावडर घालून घेणार आहोत. धना पावडर आपण 1 चमचा घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण हळद घालायची आहे. तिखट अर्धा चमचा, तिखट किती हवे आहे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच चमच्याने 1 चमचा पुलाव मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एखाद मिनिट चांगले हे परतून झालेले आहे आणि याला चांगले तेल सुटलेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे मसाले आपले या ठिकाणी तेलामध्ये परतून झालेले आहे. त्यानंतर भिजत ठेवलेला बासमती तांदूळ तो यामध्ये पाणी काढून घालून घेणार आहोत.
तांदूळ घालून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण ओला वाटाणा 1 कप घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपण ग्रीन पीसचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही ओले वाटाणे देखील वापरू शकता. तर हे चांगले आपण परतून घ्यायचे आहे. जेवढे आपण हे तेलामध्ये चांगले परतले जाईल तेवढा आपला पुलाव एकदम सुटसुटीत असा तयार होतो. सर्व मसाले तांदळाला चांगले लागलेले आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालून पुन्हा आपण हे परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरच हे चांगले परतून घेतलेले आहे. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घालून घेतल्यानंतर पुन्हा हे आपण हलके मिक्स करून घेतलेले आहे. हे चांगले मिक्स करून झालेले आहे. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. गरम पाणी या ठिकाणी तांदूळ बुडेल एवढेच घालायचे आहे. जास्त पाणी घातल्याने भात चिकट होतो, त्यासाठी तांदूळ बुडेल एवढेच आपण यामध्ये पाणी घातलेले आहे आणि झाकण ठेवून हे आपण 10 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर पुलाव मस्त असा शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण सुरुवातीला परतून घेतलेले काजू आणि पनीर घालून घ्यायचे आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे. हलक्या हाताने हे चांगले पुलावमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. झाकण ठेवून या ठिकाणी एक वाफ आपण काढून घेतलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपला पनीर मटर पुलाव तयार झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट असा हा पनीर पुलाव तयार होतो. याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये गरमागरम तयार झालेला आहे. एकदम झटपट असा हा कसा करायचा ते या रेसिपीमध्ये आज आपण पाहिलेले आहे. आपण हा सर्व करूया. हा पुलाव तुम्ही लोणच्याबरोबर किंवा रायत्याबरोबर खाऊ शकता. अगदी मोजक्या साहित्यामध्ये गरमागरम पुलाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.